महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये सामील होण्यासाठी स्पर्धा परीक्षा असतात. या स्पर्धा परीक्षांमध्ये पाहू शकता जेव्हा कागदपत्र पडताळणी केली जाते त्यामध्ये जी जातीचं आरक्षण आहे हे आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी जात प्रमाणपत्र सादर करावं लागतं. आणि त्याचबरोबर यावर्षीचं म्हणजे चालू वर्षाचं N C एलसुद्धा त्यामध्ये जात वैधता प्रमाणपत्री पडताळणी जी आहे हे सुद्धा जाहीर करावं लागतं. आणि ही जी सुविधा आहे हे एकदम नॉर्मली म्हणजेच लगेच सोपी करण्यासाठी सुविधा चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी पाहू शकता जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र संगणकीय ऑनलाईन प्रणाली टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीमार्फत विकसित करण्याबाबत नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे, निर्गमित करण्यात आला आहे. पाहू शकता शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत हा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये प्रस्तावना पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असतील, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील व्यक्ती यांना जातीचे प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे या बाबीचे विनिमय पावशता करण्याकरता तत्संबंधित किंवा तदनुषांगिक इतर तरतूद करण्याकरता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस अन्वये महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आहेत, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार विहित करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत पाहू शकता शासन अधिसूचना एक सप्टेंबर दोन हजार बारा अन्वये महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विधिनियम पाहू शकता दोन हजार बारा विहित करण्यात आले आहे. त्यानुसार जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही केली जाते. यामध्ये पाहू शकता या पद्धतीने यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं आहे आपल्याला ते जाणून घेऊयात. अधिनियम दोन हजार मधील तरतुदीनुसार अनुसूचित जाती या सगळे जे प्रवर्ग आहेत या प्रवर्गातील व्यक्तींना शासकीय नोकरी असेल, शैक्षणिक असेल, निवडणूक व शिक शासनाच्या मागासवर्गीयांसाठी राखीव ठेवलेल्या अन्य कोणत्याही प्रयोजनाकरता मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेण्याकरता पाहू शकता जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असे आहे म्हणजे असतेच. यामध्ये जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेदरम्यान बहुतांश अर्जदारास अधिनियमातील तरतुदीनुसार आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यास अडीअडचणी येतात. तसेच प्रचलित कार्यपद्धतीमुळे बहुतांश वेळी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत मिया मिळण्यास विलंब होतो आणि त्यामुळे अर्जदारास अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. यामुळे पाहू शकता सबब जात प्रमाणपत्र असेल व जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याची पद्धत क्लिष्ट व गुंतागुंतीची असून अर्जदारांना येत असलेल्या अडीअडचणी दूर करून सदर प्रक्रिया जलद व सुलभ करण्याकरता माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच पाहू शकता नागरिकांकडून वारंवार मागणी करण्यात येत होती. आता यानुसार मुख्यमंत्री महोदयांनी सर्व प्रशासकीय विभागांचा शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याच्या अनुषंगाने घेतलेल्या आडा आढावा बैठकीत जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र संगणकीय ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याच्या अनुषंगाने मुख्य सचिव यांना कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. आता यानुसारच पाहू शकता Tata consultants consultancy services T C S कंपनीने सादर केलेला प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आणि संदर्भ क्रमांक चार अन्वये शासनास सादर केला आहे. आणि त्यास अनुसरून जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया जलद व सुलभ करण्याकरता संगणकीय ऑनलाईन प्रणाली Tata consultancy services T C S company यांच्यामार्फत विकसित करण्याकरता तत्वतः प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि याच अनुषंगाने हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. शासन मान्यता देण्यात आली आहे टी सी एस मार्फत जात प्रमाणपत्र काढण्यासाठी, त्याचबरोबर एन सी एल जात वैधता प्रमाणपत्र जे आहे हे काढण्यासाठीची जी प्रोसेस आहे ही ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी टी सी एस मार्फत नवीन जी सिस्टीम आहे ही तयार केली जाणार आहे. यासाठीचा निधीसुद्धा हा जारी करण्यात आला आहे. पंचवीस कोटी अक्षरे इतका जो निधी आहे हा निधी खर्चास मान्यता दिली जाणार आहे. त्याचबरोबर जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र संगणकीय ऑनलाईन प्रणाली विकसित करून पाच वर्ष कालावधीकरता प्रशिक्षण, देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी Tata consultancy services T C S यांची राहणार आहे. या संदर्भातला हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. म्हणजे पाहू शकता तुम्हाला पुढच्या वेळी जेव्हा ही प्र-, प्रणाली प्रोसेस विकसित होईल, तयार होईल, त्याच्यानंतर पुढच्या वेळी तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र जे आहे एन सी एल किंवा तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढायला जास्त वेळ लागणार नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने टी सी एस मार्फत जी प्रणाली असेल ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला हे जे जात वैधता प्रमाणपत्र आहे त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि ही सगळी प्रणाली फास्ट असणार आहे. जास्त कमी दिवसांमध्ये म्हणजे पाहू शकता एका आठवड्याच्या आत किंवा एक पंधरा दिवसांच्या आत तुमचं जे जात वैधता प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला मिळणार आहे. ही क्लिष्ट जी गुंतागुंताची प्रोसेस होती ती काढून त्या पद्धतीने ही सगळी प्रोसेस ऑनलाईन केली जाणार आहे. या संदर्भातली टी सी एसकडून पुढची जी अपडेट आहे ही लवकरच दिली जाईल की कशा पद्धतीने ही प्रोसेस सुरू होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.